नमस्कार. तर आज मी तुम्हाला वसुबारसची पूजा कशी करायची आहे ती सांगणार आहे आणि त्यासहित मी तुम्हाला साध्या सोप्या पद्धतीत आणि कोणता मंत्र म्हणावा हेही देखील सांगणार आहे. राहिला प्रश्न नैवेद्याचा, तर नैवेद्य तुम्ही पूर्णावरणाचाही दाखवू शकता किंवा तुम्ही गुळाचाही नैवेद्य दाखवू शकता. तो नैवेद्य दाखवल्यानंतर तुम्ही तो नैवेद्य दुसऱ्या दिवशी तुम्ही गाईला द्यायचा आहे.
नमस्कार मैत्रिणी, तर आज मी तुम्हाला वसुबारसची पूजा कशी करायची आहे ते दाखवणार आहे. तर सर्वप्रथम मी घेतला आहे एक पाट, पूजेचा पाट, त्याच्यावर एक कपडा, स्वच्छ कपडा अंतरला आहे नवीन, त्याच्यावर मी 3 पानं ठेवले आहेत. तर आता मी तुम्हाला सांगते की पूजा कशी करायची. सर्वप्रथम एक प्लेट घ्या इथे मध्ये, त्याच्यानंतर त्याच्यावरती गणपती, सर्वात प्रथम आपण गणपती घेणार आहोत आणि त्याच्यावर गणपतीचा आपण अभिषेक करणार आहोत. तर गणपतीचा अभिषेक करताना आपण म्हणायचं आहे, हा मंत्र म्हणायचा, ओम गं गणपतये नमः, ओम गं गणपतये नमः, ओम गं गणपतये नमः, ओम गं गणपतये नमः, ओम गं गणपतये नमः. तर असं 5 वेळा आपण ते अभिषेक करून घ्यायचा आहे. नंतर ती मूर्ती आपण काढून त्याला स्वच्छ पुसून, मूर्तीला आपण स्वच्छ पुसायचं आहे. स्वच्छ पुसल्यावरती सर्वप्रथम आपण मूर्ती ठेवायची आहे. मूर्ती ठेवताना आपण त्याच्यावरती पाणी घेऊन त्या पाण्यावरती खाली असा अक्षता थोडेसे ठेवायचं आहे. त्याच्यानंतर आपण मूर्ती ठेवून घ्यायची आहे. मूर्ती ठेवून झाल्यावर आपण गणपतीला गुलाल लावणार आहोत. गुलाल लावून झाल्यावरती नंतर आपल्याला कृष्ण भगवान, बाळकृष्णाची, तर आपल्याला बाळकृष्णाची मूर्ती घ्यायची आहे. तर बाळकृष्णाची मूर्ती घेतल्यावर आपण त्याला बाळकृष्णाचा आपण अभिषेक करणार आहोत. ओम नमो भगवते वासुदेवाय नमः, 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 ओम नमो भगवते वासुदेवाय नमः. तर अभिषेक झाल्यावर आपण मूर्ती काढून घेऊया. त्याच्यानंतर मूर्ती आपण स्वच्छ पुसून घ्यायची आहे. मूर्ती स्वच्छ पुसून झाल्यावर आपण पानावर परत अक्षता ठेवायच्या आहेत. त्यानंतर आपण श्रीकृष्णाची मूर्ती ठेवायची आहे. श्रीकृष्णाच्या मूर्तीला आपण हळदी कुंकू लावायचं आहे.
मूर्तीला हळदी कुंकू झाल्यावर नंतर आपण गायवस्त्राची मूर्ती घ्यायची आहे. तुमच्याकडे जी कुठली गायवस्त्राची मूर्ती असेल ती तुम्ही घ्यायची आहे. तर माझ्या मंदिरात ती पितळेची छोटीशी गायवासराची मूर्ती मी ठेवते, त्यामुळे मी ही मूर्ती घेऊन तिचा अभिषेक करणार आहे. मूर्तीला ठेवायचा आहे. नंतर परत आपण तिचा अभिषेक करायचा आहे. ओम नमो भगवते वासुदेवाय नमः. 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 तर अशा प्रकारे आपण गायवासराच्या मूर्तीची अभिषेक करून घेतल्यानंतर तिलाही आपण स्वच्छ पुसून घ्यायचं आहे गायवासराच्या मूर्तीचं. नंतर परत आपण पानावर थोड्याशा अक्षता ठेवायच्या आहेत. नंतर त्यानंतर ही आपण गायवासराची मूर्ती ठेवायची आहे. तर आपण गायवासराच्या मूर्तीला हळदी कुंकू लावून घेणार आहोत. हळदी कुंकू लावून झाल्यावरती गायवासराच्या मूर्तीला आपण दिवा प्रज्वलित करणार आहोत. तर आपण इथे दिवा लावायचा आहे. तर आपण दिवा लावायचा आहे. दिवा लावताना मी इथे तुपाचा दिवा घेतलेला आहे. मी तुपाचा दिवा प्रज्वलित केला आहे. तर तुम्ही कुठलाही तेलाचा किंवा तुपाचा कुठलाही दिवा लावू शकता. तर संध्याकाळच्या टायमाला जर तुम्ही तुपाचा दिवा लावला तर तो अत्यंत चांगला आहे. तर त्यामुळे मी हा तुपाचा दिवा प्रज्वलित करत आहे आणि त्यानंतर मी धूप लावणार आहे देवासमोर. म्हणतात अगरबत्तीपेक्षा धूप हा चांगला असतो देवासाठी. तर आपण नेहमी देवालाही आपण अगरबत्ती लावू नये. अगरबत्तीमध्ये बांस असतो, तर बांसचा लाकडी असते, त्याच्यामुळे ती देवाला चालत नाही आपल्या देवाला. त्यामुळे आपण आहे ना कधीही धूप घ्यावा आणि धूप लावा. कांडी धूप असू दे, उद धूप असू दे, कुठलाही धूप घ्यावा. मेक शुअर करायचं की आपण देवाला धूपच लावायचा आहे. तर मी असा हा धूप लावलेला आहे देवाला. तर आता मी ही मूर्ती घेऊन तर सर्वप्रथम मी गणपतीचा प्रथम पूजा गणपतीची आरती करणार आहे. तर आरती करताना मी फक्त गणपतीचा मंत्र म्हणणार नाही. तुम्हाला असं वाटेल तर तुम्ही आरतीही म्हणू शकता. ओम गण गणपते नमः, ओम गण गणपते नमः, ओम गण गणपते नमः, ओम गण गणपते नमः, ओम गण गणपते नमः.
नंतर मी बाळकृष्णाची पूजा करणार आहे, त्यामुळे ओम नमो भगवते वासुदेवाय नमः. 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 नंतर आपण काय करायचं आहे, आपण गाई वासराची मूर्ती आहे त्याचा आपण मंत्र म्हणू शकता. ओम नमो भगवते वासुदेवाय नमः हा मंत्र म्हणू शकता किंवा आपण त्याची आरतीही करू शकता. तर तुम्ही काय करायचं आहे, तुम्ही गायवासराची मूर्तीची याची सर्व वसुबारसची पूजा झाली की त्यानंतर तुम्ही गायवासराची आरती म्हणायची आहे. तर आरतीची लिंक मी तुम्हाला डिस्क्रिप्शन मध्ये देते, तर तुम्ही जाऊन तिथे त्याची आरती करू शकता. ओम नमो भगवते वासुदेवाय नमः. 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 जर तुम्हाला गायवासराच्या मूर्तीची आरती जमली नाही, वसुबारसची आरती जर तुम्हाला आली नाही, तर तुम्ही फक्त 5 वेळा किंवा 11 वेळा किंवा 21 वेळा ओम नमो भगवते वासुदेवाय नमः हा मंत्र सुद्धा म्हणू शकता. तर अशा प्रकारे ही वसुबारसाच्या दिवशी आपण पूजा करायची आहे. तुम्हाला कुठले आवडते फुलं असतील तुम्ही ते गायवासराच्या मूर्तीला ह्याला आणि गणपतीला दुर्वा तुम्ही वाहू शकता. गायवासराच्या मूर्तीला तुळस तुम्ही वाहू शकता. श्रीकृष्णाच्या मूर्तीलाही तुळस तुम्ही अर्पण केल्यास ती अत्यंत शुभ मानली जाते. तर तुम्ही गायवासराच्या मूर्तीला तुळस सुद्धा अर्पण करू शकता. तर अशा प्रकारे ही गायवासराच्या मूर्तीची वसुबारसाच्या पूजा समाप्त मी करत आहे. तुम्हाला व्हिडिओ आवडल्यास लाईक करा आणि सबस्क्राईब, माझ्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा.